स्वतंत्र भारतातील न्याय, समता आणि बंधुत्वाचे जनक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेलं काम, त्यांनी आपल्याला घटना दिली आणि त्या घटनेच्या आधारावर आपला राज्यकारभार आपण करतो आहे. खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना माहीत आहे, आपल्या देशाची घटना ही सर्वोत्तम आहे. म्हणजे जगामध्ये सर्वोत्तम घटना या भारताची आहे आणि ती बाबासाहेबांनी लिहिली आहे. आणि या घटनेचं पावित्र्य राखलं जावं, राज्यघटनेतील मूल्य समाजात रुजावी आणि त्यासाठीच ही आजची खऱ्या अर्थाने सामाजिक न्याय परिषद आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून महेशजी, आपल्याला मी धन्यवाद देतो की आपण याचं सातत्याने आपल्या विचार मंचाच्या माध्यमातून समाजामध्ये जनजागृती करण्याचं एक काम करताय. त्याबद्दल आपल्या टीमचं, आपल्या मंचाचं मी मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे विवेक विचार मंच हे आयोजक आहेत. विवेक विचार म्हणजे चांगले विचार आणि चांगले विचार जिथे आहेत तिथे सर्व आनंदी आनंद समृद्धी असते. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा खूप खूप देतो. आपल्याला मी एवढंच सांगेन की लोकसभा निवडणूक झाली महेशजी, आणि त्यामध्ये काही लोकांनी फेक नॅरेटीव्ह सेट केले, खोट्या बातम्या पसरवल्या, खोट्या नॅरेटिव्हच्या माध्यमातून काही चुकीचे गैरसमज पसरवले, घटना बदलणार, संविधान बदलणार, आरक्षण रद्द होणार अशी भीती पसरवली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मी आपल्याला सांगतो, त्याची आठवण मोदीजींनी करून दिली. 2015ला संविधान दिन कोणी साजरा केला? या देशाचे प्रधानमंत्री मोदीजींनी केला संविधान दिन. आज बाबासाहेबांचं लंडनमधलं घर कोणी स्मारक केलं? केंद्र आणि राज्य सरकारने केलं. आज आपण हिंदू मिलमध्ये जगाला हेवा वाटावा असं आंतरराष्ट्रीय दर्जाचं बाबासाहेबांचं स्मारक आपण करतोय. आणि घटना कशी काय बदलू शकतो आपण? आणि म्हणून जब तक सूरज चांद रहेगा, बाबासाहेब की घटना कायम रहेगी. हा विश्वास प्रत्येकाने बाळगला पाहिजे. गावागावामध्ये काही लोक गेले, त्यांनी फेक नॅरेटिव्ह पसरवला, संविधान बदलणार म्हणून हे 400 पाहिजेत, हे करणार, आरक्षण जाणार, तुम SC STचं आरक्षण जाणार. आदिवासी पाड्या पाड्यांवर लोक गेले. आणि काय, आणि एकीकडे मी आपल्याला सांगेन, खरं म्हणजे आज आपल्या देशाचं नाव, मला खरंच सांगा, आज आपल्या देशाचं नाव जगभर आहे की नाही? आज आपलं पहिलं काय होतं? पहिले कुठे पाकिस्तानने हल्ला केल्यानंतर युनोमध्ये जाऊन आपले प्रधानमंत्री म्हणायचे याच्यावर विचार केला पाहिजे, त्यांना काहीतरी समज दिली पाहिजे. आता मोदी म्हणतात पाकिस्तानने असं केलं तर पाकिस्तानमध्ये घुसके मारेंगे असं म्हणणारे मोदी आहेत.
आणि एकीकडे देशभक्ती आहे, देशाच्या विकासाचा अजेंडा आहे, आणि दुसरीकडे फक्त मोदी द्वेष, मोदी द्वेष, मोदी द्वेष, मोदी हराव, मोदी हराव, मोदी हटाव. हटले का? मोदी हटाने वाले हट गए, मोदी तो बैठ गए. काय मिळवलं तुम्ही? आणि म्हणून त्या लोकांनी जे आज खोटे नॅरेटिव्ह पसरवून या ठिकाणी जे केलं, त्यांना तुम्ही आता जागृत होऊन उत्तर देणार की नाही? इंदिरा गांधींनी 42वी घटना दुरुस्ती करून संविधानाच्या प्रिअम्बलमध्ये बदल केला. ही घटना दुरुस्ती इतकी मोठी होती की तिला इंदिरा कॉन्स्टिट्यूशन म्हटलं गेलं. आपण थोडा इतिहास वाचला पाहिजे, आपण बघितलं पाहिजे. आणि मोदीजी बोलले, अरे बाबा, संविधान बदलायचा विषयच नाही. आणि नंतर तर ते संविधान डोक्यालाच लावून फिरायला लागले, कारण करणार काय, बोलून थकले, संविधान नाही बदलेगा. अरे संविधान कसं बदलणार आपण? हे बाबासाहेबांचं संविधान आहे. आणि मग पण ते नरेटिव्ह जे अशा पद्धतीने पसरवलं गेलं की बाप रे, काय हिशोबाच्या बाहेर. आणि तुम्हाला मी सांगतो, तेच लोक जे संविधान ज्यांनी बदललं तेच भीती पसरवत आहेत, त्यांनीच भीती पसरवली.